नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सौ आणि श्री ही स्पर्धा चालू आहे. आता या स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी ऐश्वर्या आणि सारंगने एक प्लॅन आखलेला असतो. ऋषिकेशला इमोशनल ब्लॅकमेल करावा हा त्यांचा प्लॅन असतो. परंतु ऐश्वर्या आणि सारंगचा हा प्लॅन जानकी आणि ऋषिकेशने हाणून पाडलेला असतो. आता ऐश्वर्या खूप चवताळलेली असते. ऐश्वर्या सारंगला म्हणू लागते, आपल्याला ही स्पर्धा जिंकण्यासाठी आपण ऋषिकेश दादांना इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपला तो प्लॅन पूर्णपणे फसला आहे. परंतु आता हाच प्लॅन आपण दुसऱ्या व्यक्तीवर वापरू शकतो. तर आता सारंग विचारतो की कोणत्या? तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे आता जानकी ही रणदिवेंच्या घरी आलेली असते. पूर्ण काळोख असतो आणि जानकी ज्यावेळी घरात पाऊल ठेवते त्यावेळी जानकीच्या पायाजवळ पैसे असतात. जानकी ते पैसे उचलते त्यावेळेस लाईट चालू होतात. तर जानकी म्हणू लागते, सारंग भाऊजी, अहो हे पैसे नीट जपून ठेवा बरं. परंतु त्याचवेळी आता ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे सर्वजण तिथे आलेले असतात. त्या स्पर्धेचे आयोजक तर मीडियावालेही आलेले असतात. आता सर्वांसमोर ऐश्वर्या जानकीला खोटं पाडत म्हणू लागते, बघा बघा, सौ आणि श्री या स्पर्धेमध्ये विजयी होण्यासाठी जानकी रणदिवे आम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करत आहेत. याचाच अर्थ त्या आम्हाला लाच देऊन या स्पर्धेतून आम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. आता ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून जानकीला धक्काच बसतो. परंतु आता ऐश्वर्याच्या या बोलण्यावर सर्वजण विश्वास ठेवतील का? तर जानकी स्वतःला कशाप्रकारे सिद्ध करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.